अंबाजोगाई बसस्थानक हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानात सलग 2 वर्ष राज्यात अव्वल आला. त्याबद्दल ST बसस्थानक प्रमुख, अंबेजोगाईचे डेपो मॅनेजर यांचे अभिनंदन. मात्र राज्यात अव्वल आलेल्या अंबेजोगाई बसस्थानकाचे खरे स्वरूप सुद्धा जनतेसमोर आले पाहिजे. बसस्टँडमध्ये आज आत जायला एक मात्र बाहेर पडायला दोन प्रवेशद्वार केलेत. तिन्ही द्वारावर टपरी चालक, ॲटो चालकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळते. यामुळे कधी मोठा अपघात होईल कोणीही खात्री देऊ शकत नाही. बसस्टँडसमोरील अतिक्रमणामुळे बसस्टँड बसचालकाला शोधावे लागत आहे. पोलिसांनी या संदर्भात याची दखल घेत समोरील टपरी चालक, ऑटो चालक हे जे होणारे बस आत जाण्यासाठी होणारे अतिक्रमण आहे ते हटवायला हवे. दुसरी सर्वात महत्त्वाची म्हणजे बसस्टँडच्या जुन्या इमारतीला डागडुजी करून डिजिटल बनवले गेले असले तरी ST बसस्टँडमध्ये आत शिरतानाच एवढा मोठा खड्डा निर्माण झाला आहे, बस डायरेक्ट त्या खड्ड्यामध्ये आदळते. प्रवाशाच्या कमरेला या खड्ड्यामुळे पट्टाच लागतो. अंबाजोगाई बसस्टँडमध्ये परिसरात उन्हाळ्यात प्रचंड धुराळा उडतो. पावसाळ्यात पाण्याचे ढो या परिसरात साचून चिखल होतो. तिसरे प्रवेशद्वार करून देण्याची कंत्राटदाराची जबाबदारी होती. माती टाकून तिसरे प्रवेशद्वार बनवले गेले. पाऊस आला तर या द्वारामध्ये बस फसण्याची शक्यता जास्त वाटते. ST महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी राज्यात प्रथम क्रमांकावर आलेल्या अंबेजोगाई बसस्थानकाच्या समस्या यापूर्वी अनेक वेळा आगार प्रमुखांनी प्रस्ताव दिलेले आहेत. मात्र बीडचे जिल्हा नियंत्रक यांचे दुर्लक्ष या बसस्थानकाकडे असल्याने तसेच बस आगाराकडे असल्याने बस आगारामध्ये तीच अवस्था आहे आणि बसस्थानकामध्ये तीच अवस्था आहे. त्यामुळे बीडच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या संदर्भात दखल घ्यावी.